SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
सरकार वतीने विरोधकांचाआवाज दाबण्याचे काम आणि व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्याचे काम सातत्याने होत असल्याचा आरोप पिंपरी चिंचवड शहर शरद पवार गट राष्ट्रवादीचे युवक शहराध्यक्ष इमरान शेख यांनी केला. आमदार रोहित पवार यांच्या ईडीच्या चौकशीच्या विरोधात पिंपरी चिंचवड शहर शरद पवार गट राष्ट्रवादीने केलेल्या आंदोलनात ते बोलत होते.
पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक सर्वजण इथे आज मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मित्रांनो, खरं तर तुम्ही बघत असाल, जेव्हापासून या 9 वर्षात ही रंगाबिल्लाची जोडी या केंद्र सरकारमध्ये सरकारवर आली तेव्हापासूनच विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम आणि व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्याचं काम या सरकारकडून सातत्याने होत आहे. खरं तर तुम्ही आजच्याच पेपरला बघा अध्यक्ष, तर झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन साहेबांना सुद्धा केस लावली आणि त्यांना त्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं. कालच नितीश कुमारांनी पलटी कुमारासारखी पलटी मारली आणि पलटी मारल्यानंतर लगेच तिथं उपमुख्यमंत्री असलेले, कालपर्यंत उपमुख्यमंत्री असलेले राजदचे तेजस्वी यादव यांच्यावर सुद्धा धाडी टाकण्यात आले. म्हणजे तुम्ही प्रत्येक राज्यात जावा, प्रत्येक जिल्ह्यात जावा, शहरात सुद्धा आमच्या नेत्यांवर अशीच काहीतरी कारवाई करण्याचा यांचा प्रयत्न होता, परंतु तो सुद्धा लोकांनी हाणून पाडला. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जो यांना विरोध करतो त्यांना यांनी फक्त ईडी, सीबीआय आणि बाकी सर्व सरकारी यंत्रणेचा वापर करून त्यांना खच्चीकरण करण्याचं, त्यांच्या विरोधात आवाज न उचलण्याचं हे जे यांचं मोगलाई धोरण आहे, या सर्व मोगलाई धोरणाचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मी निषेध करतो. खरं तर रोहित दादांनी जी संघर्ष यात्रा काढली त्या यात्रेमध्ये युवकांचे प्रश्न घेतले, बेरोजगारीचे प्रश्न घेतले, महागाईचे प्रश्न घेतले, शिस्तीने मोर्चा निघाला. पुणे ते नागपूर 800 किलोमीटर हा शिस्तीने मोर्चा निघाला. लोकांचा प्रचंड उत्साह त्या मोर्चाला होता. चांद्यापासून बांद्यापर्यंत लोकांची त्यांनी संपर्क केला, त्यांची मतं जाणून घेतली आणि या सरकारचा त्यांनी सर्व पोलखोल करत त्यांचा सगळा कट्टा चिट्टा तिथं बाहेर आणला. त्याच गोष्टीत त्याचा धसका मनात घेऊन रोहित दादांची गळचेपी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या रंगा बिल्लाच्या सरकारने करून होत आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये जसं आमच्या शिवसेनेचा पक्ष फोडला तसं आमचं राष्ट्रवादी पण फोडली. हे लोक सांगतात की हम लोग अब 400 पार करेंगे अध्यक्ष, परंतु जर तुमची एवढी हवा असेल, तुमच्या 9 वर्षातलं एवढं काम असेल, तर तुम्हाला दुसऱ्या पक्षाचे उमेदवार परत पक्षात घ्यायची गरज काय वाटते? द्या ना पानटपरीवाल्याला तिकीट. आदरणीय पवार साहेबांनी रिक्षावाल्यांना, उद्धव साहेबांनी रिक्षावाले, पानटपरीवाले, तुमच्या माझ्यासारख्या मोलकरणीची मुलं, शालेय शिक्षक या सर्वांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं. परंतु या भाजपला आयते माणसं पाहिजेत. जर त्यांची खरंच अच्छे दिन असते, त्यांचा करिश्मा असता, त्यांनी या 9 वर्षात जर काम केलं असतं तर त्यांना ही दुसरी पक्ष फोडून माणसं घ्यावीशी वाटली नसती. या मागच्या 5 वर्षात 3 विरोधी पक्ष नेत्यांना त्यांनी डायरेक्ट सत्तेत मंत्री केले. ही सर्वात दुर्दैवी घटना या देशातली आहे, महाराष्ट्रात घडलेली, याचा मी निषेध करतो. जास्त वेळ घेणार नाही. आता त्यांना ट्रेंडचीच भाषा करती, सोशल मीडियावर खोटं पसरून ते सत्य देतात, गळचेपी करतात. तर त्यांना आज ट्रेंडिंग असणारच एक शायरी मी सांगेल, वो रास्ता लिख देंगे कुछ मैं लिख दूंगा, कुछ रास्ता लिख देगा कुछ मैं लिख दूंगा, वो मुश्किल लिख देंगे मैं मंजिल लिख दूंगा, वो अमित शाह मोदी लिखेंगे मैं शरद पवार लिख दूंगा, वो काट देंगे हमारे पंख मैं जमीन पे आसमान लिख दूंगा. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.